भारतीय जनता पार्टी नांदगाव खंडेश्वर यांच्यातर्फे काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी व काँग्रेसचे अध्यक्ष राहुल गांधी यांचा जाहीर निषेध व्यक्त करून तहसीलदार नांदगाव खंडेश्वर यांना निवेदन सादर करण्यात आले. लोकशाहीचे मंदिर संसद भवनात सन्माननीय उपराष्ट्रपती व राज्यसभा सभापती माननीय जगदीश धनखड यांच्या व्यंगत्वावर निंदनीय, अपमानजनक वक्तव्य करणारे अशोभनीय वर्तन ज्या खासदारांनी केले, त्या खासदाराचा स्वतः राहुल गांधी यांनी चित्रीकरण केले. त्याबद्दल भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष निकेत ठाकरे, मुन्नाभाऊ जोशी, शहराध्यक्ष नवल खिची, माजी नगराध्यक्ष संजय पोफळे, माजी बांधकाम सभापती अरुण लहाबर, माऊली चोर येथील सरपंच अनिल झंझाट, शिवरा सरपंच राहुल वनवे, रुद्रेश शिंदे, सतीश शृंगारे, छत्रपती ढेपे, सुधीर भडके, आशिष रावेकर, मंगेश मानके, जयेंद्र वेळुकर, सुधीर देवघरे, ज्ञानेश्वर गव्हाणे, अरुण गायकवाड, अजय दाढे, श्याम पाठक, रवींद्र काकडे, उमेश चौकडे, योगेश घोडे, योगेश झिमटे, गणेश माटोळे, संतोष ब्राह्मणवाडे, संजय भोयर, दिनेश चौरे, शुभम काळे, सुमित निर्मळ, विनोद नवरंगे, संतोष भोसले, अतुल जयसिंगपुरे, धनंजय भडके, रणजित खंडाळकर, प्रकाश वेळुकर, प्रवीण मोहकार, दीपक लोहकरे तसेच तालुक्यातील बरेच कार्यकर्ते यांनी निवेदन दिले. AS NEWS महाराष्ट्राकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी उमेश चौकडे.